जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांकरता राबवली जाणारी एक महत्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना आता kyc करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, kyc करत असताना पोर्टल सुरू नाहीये, ओटीपी येत नाही, महिला लाभार्थी काही विधवा आहे तर पतीचा आधार कार्ड नंबर नाही, पत-, प-, वडिलांचा आधार कार्ड नंबर नाहीये, अशा अनेक सारे प्रश्न त्या ठिकाणी पडलेले आहेत. ही kyc केली तर अपात्र केलं जाणार का? kyc केली तरच हप्ते सुरू राहणार का? kyc तात्काळ केली तरच या महिन्यात हप्ता येणार का? अशा अनेक सारे प्रश्न महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारले जात आहेत. मग ही kyc नेमकी कशासाठी करायची, शासनाच्या माध्यमातून kyc का सुरू करण्यात आली, kyc करण्याचा फायदा काय होणार आहे, ती kyc कधी करायची, कशी करायची, अशा अनेक सारे प्रश्नांची उत्तरं अखेर शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, राज्याचे महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांच्या माध्यमातून या केवायसीच्या संदर्भातील एक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे, आपल्या राज्यामध्ये ladki bahin yojana ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना मागच्या एक वर्षापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये जवळपास अडीच कोटी महिलांना, महिला भगिनींना त्यांची राशी आहे दीड हजार प्रति महिने, याप्रमाणे त्यांच्या अकाउंटमध्ये जे आधार सीडेड अकाउंट आहे त्याच्यामध्ये राज्य शासनाच्या मार्फत दिली जात आहे. त्याच्यामध्ये अति महत्त्वाचा एक निर्णय झालेला आहे. गव्हर्मेंट ऑफ इंडियानी आता आपल्याला अलाव केल्याप्रमाणे सर्व भगिनींच्या त्यांच्या अकाउंटच्या ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन आपल्याला करायचे आहे. तर यासाठी अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जे Website आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ही जी आपली Website आहे त्याच्यामध्ये जायचे आहे. गेल्यानंतर आपला जे ई के वाय सीचा बॅनर तिथे दिसणार आहे त्याच्यावर क्लिक करायचे आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आपला जे मोबाईल नंबर आहे, जे की आधार लिंक्ड मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर आपल्याला ओ टी पी येईल. ती ओ टी पी आल्यानंतर तिथे ओ टी पी टाकून येस म्हणायच्या, मग तो आपला जे ऑथेंटिकेशन आहे आधारचा ते होईल. त्याच्यानंतर जे पुढचा टप्पा आहे त्याच्यामध्ये आपले वडील किंवा आपले जे हजबंड आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर त्यांच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, त्यालासुद्धा टाकून ते ओके करायचे आहे. तो पण त्यांच्या पण आधार ऑथेंटिकेशन होणार आहे. त्याच्याच नंतर त्याच्यामध्ये अजून दोन महत्त्वाची जानकारी आपल्याकडनं आम्हाला घ्यायची आहे, ते म्हणजे आपला कास्ट कॅटेगरी एस सी किंवा एस टी हे जे प्रवर्ग आहे ते तिथे आपल्याला भरायचे आहे आणि ते भरून मग त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. हे सर्व केल्यानंतर आपल्याला एक डिक्लेरेशन करायचे आहे आणि तो ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला ओके म्हणून क्लिक करायचं आहे. एवढं केल्यानंतर आपला आधार ऑथेंटिकेशन ई के वाय सीच्या माध्यमातून संपूर्ण होणार आहे, पूर्ण होणार आहे. त्याच्या माध्यमातून आपला सर्वांच्या अकाउंट जे आहे ते व्हॅलिडेट होणार आहे. हे एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला राज्य शासनाच्या मार्फत दिले जात आहे. तर त्याच्यामध्ये हे अकाउंट जे आहे व्हॅलिडेट करणे अत्यंत आवश्यक होता. ही प्रक्रिया काही दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं आपल्याला परवानगी मिळालेली आहे, म्हणून ही प्रक्रिया आपण आता सुरू करण्यात येत आहे.
आता आपला सहकार्य याच्यामध्ये असू द्या, म्हणजे आपला अकाउंट व्हॅलिडेट झाला, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येईल, पारदर्शकता येईल आणि ते झाल्यानंतर आपला अकाउंट जे सुद्धा आपला ऑथेंटिकेट होणार आहे. म्हणजे एकदा अकाउंट ऑथेंटिकेट झाला की यापुढे भविष्यामध्ये कधीही आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण याच्यामध्ये येणार नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे, अत्यंत सोपी ही जी ई के वाय सीची प्रक्रिया आहे, कृपया आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण करू शकता, घरी बसून करू शकता. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे, कृपया हे लवकरात लवकर पूर्ण करावी. सध्या राज्य शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की दोन महिन्याची कालावधीमध्ये आपण ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणून कुठलीही घाई नाही, आपल्याला कुठलीही घाई नाही, लक्षात ठेवा. आरामाने केला तरी आपल्याला दोन महिने खूप आहे आणि याला लागणारा वेळ किती आहे, दोन ते तीन मिनिट. म्हणून आपण कधीही दोन महिन्यामध्ये ही प्रक्रिया करू शकता, त्याच्यामध्ये घाई करण्याची सुद्धा आवश्यकता नाही, म्हणजे आरामाने ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे स्पष्टीकरण स्वतः सचिवांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि kyc करताना कुठल्याही प्रकारची घाई गडबड करू नका असं देखील त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर रोजी हे पोर्टल पुन्हा एकदा मेंटेनन्ससाठी घेण्यात आलेलं होतं. याच्यावरती काही बदल केले जात आहेत, याच्यावरती जे काही प्रॉब्लेम येत आहेत ते कुठेतरी सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न केले जात आहेत आणि पुढील दोन महिन्याचा कालावधी या kyc साठी दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात लाभार्थी आहेत, kyc करायला उशीर लागू शकतो आणि जशी काही याच्यामध्ये प्रक्रिया व्यवस्थित होईल तशी आपली kyc करून घेण्याचा प्रयत्न करा. घाई गडबड करू नका, योग्य ती उत्तरं द्या, योग्य ती माहिती द्या आणि खरोखर माहिती देऊन ही kyc पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपल्या आधारशी आपलं लाडकी बहीण योजनेचं खातं लिंक करण्याची ही एक प्रक्रिया आहे. याच्यामध्ये जे काही बोगस लाभार्थी असतील, चुकीचे आधार कार्ड असतील, या सर्व माहिती आता या केवायसीच्या माध्यमातून व्यवस्थित केली जाईल आणि बरेच सारे जे काही बोगस लाभार्थी असतील ते सुद्धा याच्यामधून छटणी करण्यामध्ये मदत होणार आहे. कोणत्या जात प्रवर्गामधील किती लाभार्थी याच्यामध्ये लाभ घेत आहेत, सरकारी कर्मचारी कोणी आहेत का, याचबरोबर एका घरामधून किती महिला लाभार्थी लाभ घेत आहेत, अशा प्रकारची जी काही महत्वाची अशी माहिती आहे ती सुद्धा माहिती आता याच्या माध्यमातून संग्रहित केली जाणार आहे. त्याच्यामुळे kyc करावीच लागणार आहे. पात्र असाल अपात्र असाल तरी सुद्धा या योजनेच्या अंतर्गत kyc करणं हा एक पर्याय. घाई गडबड न करता आपली kyc करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.